सगळ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा, सुखासमाधानाचा आणि भरभराटीचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज पण माझी सकाळी सकाळी ही आवराआवर चालू आहे. काल हॉलची साफसफाई केली, आज बाहेरची करते. सकाळी सकाळी नळाला पाणी आलेलं होतं ना, तर बाहेरची खिडकी, पायऱ्या, उंबरठा सर्व काही पाण्याने आता स्वच्छ धुवून घेते. आणि माझ्या अवताराकडे जरा दुर्लक्ष करा, कारण सकाळी सकाळी पाणी आलंय ना, तर मी आंघोळीच्या आधीच हे सर्व काही धुवून घेते स्वच्छ. ओटा पण धुवायचा आहे, कारण ओट्यावरती बरीच माती आलेली होती. आज आहे गुढीपाडवा, म्हणजे मराठी महिन्यानुसार वर्षाचा पहिला दिवस. तर आजपासून आपल्या हिंदू संस्कृतीनुसार नवीन वर्षाला सुरुवात होत असते आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे ना, आपण खूप आनंदात उत्साहामध्ये साजरा केला पाहिजे. तर सकाळी सकाळी ही सर्व काही माझी अशी धावपळ चालू आहे. मिस्टरांची आंघोळ झालेली होती, तर त्यांनी पण छान मस्त देवांना उजळवलं आणि देवांचं जे पाणी असतं ना आंघोळीचं, ते एका गंगाळ्यामध्ये ठेवल्यानंतर ते आम्ही फुलांच्या फळांच्या झाडाला टाकतो, असं पायंदळी टाकत नाही आणि बेसिंगमध्ये पण टाकत नाही. आता ही सर्व काही माझी गुढीपाडव्याची तयारी चालू आहे. सकाळी सकाळी राहुलने बाहेरच्या दरवाजाला छानपैकी मस्त तोरण लावलं. तर हे आर्टिफिशियल माळा आपण गणपती बाप्पा बसवतो त्यावेळेस हे डेकोरेशनचं साहित्य घेऊन येतो ना, ते पडून असतं, तर असं सणावाराला यूज होतं. आणि आज मार्केटमध्ये ना फुलंच भेटत नव्हती, तर फुलं खूप कमी होती, त्यामुळे म्हटलं चला ह्या आर्टिफिशियल माळा ना छान अशा दरवाजाला लावल्या, त्यामुळे मुख्य दरवाजाचा लुक आहे ना खूप छान दिसतोय. आणि कडुलिंबाचा पाला तर हा लागत असतो गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गुढीला बांधण्यासाठी, तर हा राहुलने तोडून आणलेला होता. आणि लाकडीच बांबू आहे, तर बांबूला आम्ही फेटा गुंडाळला आहे, कारण पूजा म्हणे बांबू ओपन छान दिसत नाही. आणि ही सर्व काही पूजाची रांगोळीची तयारी चालू आहे, तर तिला रांगोळी काढायला सांगितली. आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, सकाळी सकाळी सण म्हटलं ना तर सर्वच जण कामाला लागतात, प्रत्येकजण काही ना काही काम करतच असतं. आता मिस्टरांना मदतीला घेतलंय, कारण गुढी उभरायची ना, तर सकाळी सकाळी गुढी दहाच्या आतच उभारली पाहिजे, तर त्यासाठी ना आम्ही दोघेही तयारी करत होतो. गुढीला छान मस्त साडी लावली आणि साडी पण नवीनच आहे, तर साडीचा रंगही खूप सुंदर आहे. तर ही साडी अशा प्रकारे मी बांधली, कडुलिंबाचा पालाही लावला आणि गुढी खिडकीला आहे ना अशी बांधून घेतली. छान मस्त इथे सकाळी सकाळी आपली गुढी उभारून झालेली आहे. तर आज हे गुढीपाडवा आणि तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस तुमचाही खूप छान जावो. तर चला आता गुढी तर उभारून झालेली आहे, आता गुढीची पूजा करायची, पण सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आणि आणि गुढीची पण पूजा करू. तर आजचा व्हिडिओ पण रोजच्याच सारखा खूप छान असणार आहे, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि माझा मेकअप लुक तर अशा प्रकारे मी तयार झालेली आहे. पूजानेच माझी हेअरस्टाईल केली आज.
आणि ही न्यू साडी आहे माझी, व्हाईट रेड कॉम्बिनेशनमध्ये. कशी दिसते, माझा मेकअप लुक कसा दिसतो नक्की सांगा. तर चला, पूजा पण छान मस्त रेडी झाली आहे. आपली पूजा रांगोळी काढते. रांगोळी काढायला आहे ना तिला थोडासा अजून वेळ लागणार आहे म्हणून थांबली मी. किती राहिलं ग? झालं झालं, थोडं थोडं बाकी आहे ना. तर आता पूजाची रांगोळी होती तोपर्यंत आपण बाप्पांची पूजा करून घेऊ. चला, देवघरात देवांची पण पूजा करून घेते. मिस्टरांचं पण आवरलंय, तर मिस्टरांनी छान मस्त टोपी वगैरे घातली आहे. जोडीने आज आम्ही मस्त पूजा करू गुढीपाडव्याची, याची गुढीची. <laughs> बाप्पाची पूजा झाली आणि आता गुढीची पूजा करायची. तर ताट तयारच केलेलं होतं मी, पण पूजा माझे व्हिडिओ काढते ना, त्यामुळे इथे पायरीवरती बसलेली आहे. ती व्हिडिओ शूट करते, तिला रील बनवायची होती शॉर्टवरती टाकायला. तुम्ही बघितली पण असेल. तर बऱ्याच ताईंना माझी साडी खूप आवडली असेल. साडीची प्राईज विचारायची असेल तर साडीची प्राईज आहे ना अठराशे रुपये. ही साडी मी तुम्हाला याआधी दाखवली नाही, मला सरप्राईज ठेवायचं होतं, गुढीपाडव्याच्या दिवशीच घालायची होती. साडीतलं ब्लाऊज काही अजून शिवून झालेलं नाही आहे, ते ब्लाऊज वेगळं घातलेलं आहे मी. आणि छान आता मस्त रेडी झाली होती मी. तर आता गुढीची पूजा करायची आहे. सुरुवातीला आपण आता कलशावरती स्वस्तिक काढून घेऊ. गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त जे सर्वात शुभ मानलं जातं. तर आजच्या दिवशी बरेच जण सोने, चांदी किंवा मग घर असो, फ्लॅट असो, काहीतरी एखादी वस्तू असो, गाडी वाहन असो, असं काहीतरी खरेदी करतात. तर आजचा दिवस खूप चांगला असतो या गोष्टींसाठी. आणि चैत्र शुद्ध प्रतिपदा दिवसालाच गुढीपाडवा असे म्हणतात. तर गुढीपाडव्यापासूनच वसंत ऋतूला सुरुवात होत असते आणि जिकडे तिकडे हिरवळी दिसते, सर्व झाडांना नवीन पालवी फुटते आणि वसंत ऋतूमध्ये सगळीकडे असं बहर येते आणि खूप असं आनंदी वातावरण असतं. त्यामुळे आपण दिवसाची सुरुवातसुद्धा आनंदाने आणि उत्साहाने केली पाहिजे. गुढी म्हणजे स्वातंत्र्य आणि पाडवा म्हणजे विजयाचा ध्वज. स्वातंत्र्याचा दिवस आपण कसा आनंदामध्ये साजरा केला पाहिजे. श्री प्रभू रामचंद्रांचा चौदा वर्षाचा वनवास संपल्यानंतर ज्यावेळेस ते अयोध्येला परतले ना, त्यावेळेस सर्वच लोकांनी त्यांच्या घरावरती गुढी उभारली होती आणि सगळीकडे खूप आनंदमय वातावरण झालं होतं. तर आजचा दिवस आपण त्याचप्रमाणे आनंदाने साजरा करावा.
मागचे जे काही आपले आचार विचार आहेत ते बदलले पाहिजे. नवीन वर्षाला सुरुवात झाली तर नवीन विचार, नवीन संकल्प घेऊन आपण नवीन दिवस दिवसाची सुरुवात केली पाहिजे. तर आता माझी गुढीची पूजा झालेली आहे. मिस्टरांना पण गंध लावला आणि ओवाळलं. मिस्टरांना गंध अजिबात आवडत नाही, पण पूजा बोलली की लावा म्हणून त्यांनी लावला, कारण गंध लावल्यावरती त्यांचंही ना डोकं दुखतं, तर त्यांना ओवाळलं. आणि त्यानंतर आम्ही ना फोटोशूट पण केलं. पूजाने खूप छान आमचे छान छान मस्त फोटोही काढले. आणि आजचा लुक माझा तुम्हाला सर्वांना आवडलाच असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्व पूजा खूप छान पद्धतीमध्ये झाली आणि गुढीपाडव्याचा सण पण खूप भारी झाला आमचा. त्यानंतर पूजाने आमचे काही फोटो काढले, तर पूजानेच रांगोळी काढली होती, पण फोटोशूटसाठी मी थोडा वेळ फक्त बसली होती आणि थोडीफार कलर त्यामध्ये भरत होती.
सगळ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हार्दिक हार्दिक तीनदा बोलायचं होतं का?
हार्दिक हार्दिक छान वाटतं. <laughs>
<laughs> चला चला, असू द्या असू द्या, खूप छान बोलले, सर्वांना शुभेच्छा दिल्या आहे पूजाने आणि राहुलने.
आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग.
मस्तपैकी छान आता गुढी उभारून झाली आहे, सर्वांनी पूजा पण केली. आता आहे ना स्वयंपाक करायचा आहे, पण स्वयंपाक करण्याच्या आधी सर्व मेकअप माझा खाली करायचा आहे, कारण म्हणजे काढून ठेवायचा आहे. तर चला, सकाळचे दहा वाजले होते आणि माझी ही सर्व काही स्वयंपाकाची तयारी चालू आहे. कुकरमध्ये साधा राईस लावलेला होता आणि पुरी आणि चपातीसाठी आता कणिक भिजवते इथे. आज काही पुरणपोळी नाही करत आहे, आज पनीरची भाजी बनवते आणि त्याच्यासोबत स्वीट म्हणून आम्रखंड आणायला लावलं होतं राहुलला मी मार्केटमधून, तर तो पनीर आणि आम्रखंड आणायला गेला होता. तसं तर सणाच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला ना तरच सण असल्यासारखं वाटतं, पण आज मुलं बोलली की पुरणपोळी नको करू मम्मी, मी मागच्या वेळेस धुलीवंदनाच्या दिवशी पुरणपोळी केली होती, तर आज आहे ना पनीरची भाजी बनवते. मुलांना पनीरची भाजी आवडते, तसं पुरणपोळी नाही खाते एवढं मुलं, आणि मला स्वतःला पण आवडत नाही पुरणपोळी. आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकाला जरा वेळ जास्त लागतो. सकाळी आम्ही सर्वजण कामात बिझी होतो, त्यात माझा मेकअप, कारण साडी वगैरे घालून तयार व्हायचं होतं, त्याच्यामुळे मग मी काही लवकर स्वयंपाकाला सुरुवात नाही केली. म्हटलं आधी पूजा करून घेऊ, त्यानंतर मग स्वयंपाक करू. तरी पण घड्याळामध्ये दहा वाजले होते, माझा स्वयंपाक एक तासातच झालेला होता. आणि साधा सिंपल स्वयंपाक बनवते, पनीरची भाजी. तर इथे मी कढईमध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि थोडेफार काजू पण टाकले, म्हणजे भाजीच्या ग्रेव्हीला छान मस्त टेस्ट येते. तर आता हे सर्व काही वाटण छान असं ताटामध्ये काढून घेतलं, थोडंसं थंड होऊ देते. आणि त्याच कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये ना पनीर फ्राय करून घेतलं. तर पनीर आहे ना कच्चं पण टाकलं तरी छान लागतं, पण मी थोडंसं असं फ्राय करून घेते म्हणजे अजून पण भारी लागतं. ते पण काढून घेतलं. कुकरमध्ये भात झालेलाच होता आणि आता तेलामध्ये ना पुन्हा आता वाटण चांगलं परतवून घेणार आहे. मिक्सरमध्ये वाटण चांगलं बारीक वाटून घेतलं होतं मी. तसं तर पनीरच्या भाजीच्या रेसिपी मी माझ्या सुवर्णास किचन या चॅनेलवरती टाकलेल्या आहे, दोन तीन प्रकारामध्ये केलेल्या आहे. ही पण एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये होणारी पनीरची भाजी आहे. वाटण तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेतल्यानंतरच यामध्ये आता मसाले ॲड करायचे. तर इथे मी एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद आणि एक चमचा आपला किचन किंग मसाला असतो ना एव्हरेस्टचा, तो टाकला आहे. सर्व मसाले वाटणामध्ये ना छान असे मिक्स करून घ्यायचे. यामध्ये थोडंफार दूध टाकलं ना तरी पण चालतं, पण मी पाणीच टाकलं आहे. आणि भाजी थोडीशी मी पातळशीच करणार आहे, खूप जास्त घट्ट नाही, कारण भातावर पण खाता आली पाहिजे. वरतून कसुरी मेथी थोडीशी क्रश करून टाकली आणि आता भाजीला आहे ना एक दहा मिनटं चांगलं उकळू देणार आहे.
सर्व स्वयंपाक होत आला आहे, आता पुरी बनवायची आहे. इथे कढईमध्ये ना पनीरची भाजी ना होत आलेली आहे, अजून पाच एक मिनिटं भाजीला शिजू देणार आहे. आज मी ना पुरणपोळीचा स्वयंपाक काही बनवला नाही, कारण सकाळी खूप धावपळ झाली, काही गडबड झाली आमची, गुढी उभारायची पण गर्दी, स्वयंपाकाची गर्दी. तर म्हटलं आधी देवपूजा वगैरे सर्व काही आटोपली, त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागली. तर आता मस्त पुरी तळते आणि लगेच नैवेद्य भरते. तर आज मी ना ही न्यू साडी घातली माझी, डेली यूजसाठी मी घेतल्या होत्या ना, तर त्यातलीच ही साडी आहे. बऱ्याच ताईंना बघायची होती ना माझी साडी, तर आज घातली मी. आणि हेअरस्टाईल वगैरे तशीच ठेवली, ती काही काढली नाही. व्हाईट साडी ना खराब होईल, त्यामुळे मग मी ती काढून ठेवली, कारण स्वयंपाकामध्ये ना खराब हात लागल्या जातात ना साडीला. तर चला आता पुऱ्या करून घेते. तेल पण तापलंय.
मम्मी, तिला ते देऊन येते मी.
हा हा लवकर आहे. पूजाने खूप छान माझा रील बनवलेला आहे, आपल्या शॉर्टवर किंवा कम्युनिटी पोस्टवरती तिने पोस्ट केलेला आहे. नक्कीच तुम्ही तुम्हाला तो रील खूप आवडेल. तर सकाळी मी मेकअप केला होता ना, तर तो माझ्या हातानेच केला होता घरामध्ये. पार्लरला काही गेली नाही मी, कारण बऱ्याच ताईंना माझं सिंपल पद्धतीमध्येच मेकअप केलेला खूप आवडतो ना, त्यामुळे मग मी माझ्या हातानेच सकाळी मेकअप केला आणि खूप भारी झालेला होता मेकअप. तर पूजाने खूप छान छान माझे फोटो काढले, व्हिडिओ काढले, रील बनवली आणि पोस्ट पण केलेले, तर तुम्ही नक्कीच बघितले असेल.
माझा सर्व स्वयंपाक झाल्यानंतर आता सर्व देवी देवतांना नैवेद्य दाखवायचा आहे. सर्वात आधी गणपती बाप्पांना नैवेद्याचं ताट तयार केलं आणि गुढीलाही नैवेद्य दाखवायचा असतो. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, कारण यापुढे पण एक व्हिडिओ शूट केलेला आहे, तोही तुम्हाला येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू, बाय बाय.